विशाल पाटील निवडणूक लढवणार,आमची उत्सुकता चिन्हाबाबत, कार्यकर्त्यांचे मत. SANGLI लोकसभेच्या आखाड्यातून विशाल पाटील माघार घेणार की निवडणूक लढवणार याबाबतची उत्सुकता शिगेला पोचली. विशाल पाटलांच्या उमेदवारीबाबत कार्यकर्ते प्रचंड आग्रही असून आता SANGLIतल्या विशाल पाटलांच्या वसंतदादा भवन या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांची गर्दी जमू लागलेली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाल पाटील निवडणूक लढवतीलच आणि आता माघार नाही. आम्हाला उत्सुकता लागली आहे ती चिन्हाची, अशी भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे SANGLIचे प्रतिनिधी.
विशाल दादांनी ही निवडणूक लढावी आणि लढणारच आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांनीही निवडणूक हाता हातामध्ये घेतलेली आहे आणि विशाल दादांना प्रचंड मतांनी निवडून आणणार आहे.
आज पक्षाची दबाव कुठं टाकतात काय?
पक्षश्रेष्ठीने जरी दबाव टाकला तरी आता माघार नाही. लढणं आणि जिंकणं हा सर्व कार्यकर्त्यांचा नारा आहे. प्रचंड का आज जे SANGLI जिल्हा असो, पश्चिम महाराष्ट्रात असो, जे जी हिरवळ दिसत्या हे वसंतदादांचा पाया आहे आणि तो पाया प्रतीक पाटलांनी पुढं पूर्ण केला, परत बाकीचे नेते असतील त्यांनी तो पूर्ण केला आहे. म्हणून आज जे विशालदादांचा हक्क आहे आणि ते कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यामुळे, प्रचंड अन्याय झाल्यामुळं आज ते म्हणजे कार्यकर्त्यातून उठाव झाला आहे, म्हणून हे विशालदादांनी निवडणूक हातात घेतली.
नाही, हे झालेला विशालदादांचा अन्याय आहे आणि आता माघारीचा विषय संपलेला आहे. फक्त चिन्ह कोणतं मिळतं हे बघणे आणि कामाला लागणे एवढाच पर्याय आहे, आता दुसरा काही पर्याय नाही.
जोरदार प्रयास.
हो हो जोरदार पर्याय.
अं, हा वसंतदादा घराण्यावर झालेला अन्याय आहे आणि अन्याय अन्याय सहन करणं हा पण एक मोठा गुन्हा आहे. त्यामुळं गुन्हा न करणे आणि निवडणूक लढवणे हाच एक पर्याय आहे. त्यामुळं विशालदादा बहुमतांनी निवडणूक निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे.
पक्षश्री आज कुठं दबाव टाकते, माघार घ्या. जो आता महाविकास आघाडीची जो घटक सगळ्यांनी नियम आहे तो सगळ्यांना लागू होणार आहे.
दबाव पक्षश्रेष्ठींनी विरो पुढच्यांच्यावर पण टाकावा, कारण की पक्षश्रेष्ठींना जर जिंकणारी सीट जर कळ लक्षात येत नसेल तर पक्षश्रेष्ठींचं चुकत आहे असं माझं मत आहे.
कार्यकर्ते आज संतप्त होणं काय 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 म्हणतो, शेवटपर्यंत काय लढायचं?
काय शेवटपर्यंत लढायचं, जिंकून यायचं हे आता आमचं टायटलच आहे वाक्यात.